नमस्कार, आज आपण शिवजयंतीनिमित्त एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. शिवाजी महाराज यांच्या कार्याबद्दल आज आपण एक सुंदर भाषण बघूया. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. मित्रांनो, स्वराज्याचा मार्ग सोपा नव्हता, तो काट्यांनी भरलेला होता. प्रत्येक पावलावर संकट होतं, प्रत्येक वळणावर शत्रू उभा होता. पण शिवाजी महाराजांनी कधीही हार मानली नाही, कारण त्यांच्या मनात भीती नव्हती. त्यांच्या मनात फक्त एकच शब्द घुमत होता, स्वराज्य. त्या काळात आदिलशाही, निजामशाही आणि मोगल हे तिन्ही बलाढ्य सत्ताधीश महाराष्ट्रावर तुटून पडले होते. लाखोंचे सैन्य, प्रचंड संपत्ती, तोफा, हत्ती, घोडदळ आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराजांकडे काय होतं तर मोजके मावळे, साधी शस्त्र आणि अफाट आत्मविश्वास. पण मित्रांनो, इतिहास सांगतो, युद्ध शस्त्रांनी जिंकता येत नाही, ते जिंकता येतं धैर्याने, बुद्धीने. आणि शिवरायांकडे तेच होतं. अफजल खान स्वराज्य संपवायला निघाला तेव्हा त्याने वाटेत मंदिरं फोडली, गावं जाळली, लोकांना मारलं. त्याला वाटलं शिवाजी घाबरेल, शरण येईल, पण त्याला माहीत नव्हतं की हा शिवाजी आहे, सिंह आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली. खान उंच, धिप्पाड, राक्षसी ताकद असलेला आणि समोर शिवाजी महाराज दिसायला साधे पण डोक्यात वीज. भेट झाली. खानाने मिठी मारली आणि कपटीपणे वार केला. पण महाराज सज्ज होते. वाघ नख्यांचा एकच वार आणि खानाचा गर्भ चिरडला. मित्रांनो, हा फक्त शत्रूचा वध नव्हता, हा स्वराज्याचा आत्मविश्वासाचा जन्म होता. त्या दिवशी महाराष्ट्राने पाहिलं, आपला राजा कुणालाही घाबरत नाही. पण स्वराज्य फक्त जिंकण्यात नव्हतं, ते जपण्यात होतं. पन्हाळगडावर सिद्दी जोहरने वेढा दिला. चारही बाजूंनी शत्रू, अन्न संपत होतं, मृत्यू जवळ येत होता. पण महाराजांनी हार मानली नाही. रात्रीच्या अंधारात त्यांनी गड सोडला. बाजीप्रभू देशपांडे पुढे सरसावले. त्यांनी म्हटलं, राजे तुम्ही पुढे जा, तोपर्यंत हा बाजी जिवंत आहे, तोपर्यंत शत्रू पुढे येणार नाही. पावनखिंडीत बाजीप्रभूंनी हजारो शत्रूंना रोखून धरलं. शरीरावर जखमा झाल्या, रक्त वाहत होतं, पण कान फक्त तोफेच्या आवाजाकडे होते. आणि जेव्हा विशाळगडावर पोहोचल्या आणि विशाळगडावर पोहोचल्याची तोफ ऐकू आली तेव्हा ते हसत हसत जमिनीवर कोसळले. मित्रांनो, असा त्याग फक्त स्वराज्यासाठीच होऊ शकतो. शिवाजी महाराजांनी फक्त सैनिक नाही तयार केले, तर त्यांनी स्वराज्यासाठी प्राण देणारे मावळे तयार केले. आणखी एक प्रसंग, लाल लाल महाल शाहिस्ते खान लाखो सैन्य घेऊन पुण्यात बसला होता.
त्याला वाटलं आता शिवाजी संपला. पण शिवाजी महाराज रात्री थेट लाल महालात घुसले. शत्रूच्या तंबूत हजारो सैनिकांच्या मधोमध आणि थेट खानाच्या खोलीत पोहोचले. तलवारीचा एकच फटका, खानाची बोटं उडाली आणि तो जीव वाचवून पळाला. मित्रांनो, ही केवळ धाडस नव्हतं, तर हे शत्रूच्या मनात निर्माण केलेली भीती होती. शिवाजी महाराजांनी शिकवलं, युद्धात ताकदीपेक्षा रणनीती मोठी असते. महाराजांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं. त्यांनी आरमार उभं केलं. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा यांसारखे जलदुर्ग बांधले. त्या काळात कोणीही समुद्राकडे लक्ष दिलं नव्हतं. पण शिवाजी महाराजांनी सांगितलं, ज्याच्याकडे समुद्र त्याच्याकडे सामर्थ्य. किती दूरदृष्टी होती बघा. म्हणूनच ते फक्त योद्धा नव्हते, तर ते दूरदृष्टीचे प्रशासक होते. आग्र्याची कैद तर इतिहासातील सर्वात थरारक घटना. औरंगजेबाने कपटाने कैद केलं. सगळ्यांना वाटलं आता शिवाजी महाराज संपले. पण सिंहाला पिंजऱ्यात कोण ठेवू शकतं? आजारी असल्याचं नाटक, मिठाईच्या टोपल्यातून सुटका आणि हजारो मैलांचा प्रवास करून परत महाराष्ट्रात आगमन. मित्रांनो, हा प्रसंग ऐकून आजही अंगावर रोमांच उभं राहतं, कारण हा माणूस अशक्य गोष्ट शक्य करत होता. पण मला एक गोष्ट जास्त भावते मित्रांनो, शिवाजी महाराजांचा स्वभाव. ते कधीही स्त्रियांचा अपमान सहन करत नसत. शत्रूच्या घरातील स्त्रियांनाही आई म्हणून सन्मान देत. लुटमार बंद केली, शेतकऱ्यांना संरक्षण दिलं, न्यायनिवाडा केला. म्हणूनच लोक म्हणायचे, हा राजा नाही, हा आपला बाप आहे. आणि असा राजा इतिहासात दुर्मिळ हो दुर्मिळ आहे. मित्रांनो, आज आपण स्वतःला विचारूया, आपण शिवरायांचे वारसदार आहोत का? आपण त्यांचे संस्कार जपतोय का? मोबाईलमध्ये गुंतून बसणं, स्वार्थासाठी भांडण, लहान सहान कारणासाठी खोटं बोलणं हे शिवरायांचे तत्व नाहीत. शिवरायांचे तत्व आहे प्रामाणिकपणा, धैर्य, देशप्रेम आणि आईवडिलांचा सन्मान. जर आपण हे अंगीकारलं तरच आपण खरे शिवभक्त. शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं, परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वप्न मोठं ठेवा. कारण एक मावळा जर छत्रपती होऊ शकतो तर आपणही आयुष्यात काहीही करू शकतो. म्हणून मित्रांनो, आजपासून भीती सोडा, आळस सोडा आणि मनात शिवाजी जागवा. कारण प्रत्येकाच्या आत एक शिवाजी झोपलेला आहे, फक्त त्याला जागं करायचं आहे. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.